हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? भाऊ बहिणींनो, सकाळी आईची तब्येत इतकी खराब झाली. आई आपली नाही राहिली आता. या दुनियेत नाही आई राहिली आता. आता आई आणि बाप म्हणून कोणाला हुडकायचं, कुठं हुडकायचं? तर एवढ्या झटापटीनं भाऊ बहिणीनं आपलं गाडी बोलवून घेतली, ॲम्ब्युलन्स बोलवून घेतली, पण नाही काय उपयोग झाला. ते ऑपरेशन झाल्यापासून आईचं काय होत होतं मित्रांनो, दम भरत होता त्याला, जेवण केलं की श्वास अडकत होता. कोण नाही आता मला, कोण नाही. आई म्हणाय आई नाही, बाप म्हणाय बाप नाही. झालो वनवासी लेकर. असं हातात हात धरून मला म्हणते, लय वनवास काढलं, लय हाल झालं. सकाळी का असा येड्यावानी करतोय? पिंकीच्या हाताने दोन घोट पाणी पिली, माझ्या हाताने पिली. समद्यांना मिठ्या मारून समद्या टव करत बघून.